तो पिसाळलेला माणूस आहे, काहीही आरोप लावतोय. खोतकरांचा हाॅटेल गॅलॅक्सी इथं गोरंट्याल यावर पलटवार. जालना मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये शिंदे गटाकडून पोलिंग चिठ्ठ्यांसोबत पैशाचं वाटप होत असल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी लावला. याबाबत गोरंट्याल यांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे तशी लेखी तक्रार सुद्धा केली. याबाबत आज दिनांक 16 रोजी शनिवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अर्जुनराव खोतकर यांना विचारले असता ते म्हणाले की त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तो पिसाळलेला माणूस आहे, जनाधार गमावलेला असल्यामुळे समोर पराभव दिसत असल्यानं काहीही आरोप प्रत्यारोप करत आहे. वास्तविक पाहता त्यांचेच कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा पलटवार खोतकर यांनी केला. आपल्याला सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद मिळत असून भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षात हातात हात घालून ही लढाई लढत असून भाजप पूर्ण ताकदीनिशी माझ्यासोबत उभी आहे. कोणतीही तक्रार राहिलेली नसून महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येण्यासाठी आम्ही जोरदार प्रयत्नशील आहे. महायुतीला 200 जागा मिळतील असा दावा खोतकर यांनी केला. महाविकास आघाडीला राज्यात 200 जागा मिळतील असा दावा केला जात असल्याच्या प्रश्नावर बोलताना खोतकर म्हणाले की हा त्याचा फुसका बार आहे. म्हणायला तर 288 जागा सुद्धा म्हणू शकतात, परंतु महायुतीच्या 200 जागा नक्कीच निवडून येणार असल्याचा विश्वास खोतकर यांनी दर्शवला.
महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत की आपल्या कार्यकर्त्यांमार्फत पैसे वाटण्याचे प्रकार समोर आलेले आहेत. काय उत्तर देणार तुम्ही?
काय ते आता पिसाळलेला आहे तो, त्याला त्याच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो आणि त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही. तो आरोप करतो म्हणजे का सत्य आहे का ते? उलट उलट पक्षी त्याचेच लोक ते करायला लागलेत, आम्ही त्यांना पकडून देऊ. आता स्वतःवरचे आरोप झटकून साटण्यासाठी असं करायला लागलेत ते. हे काही तथ्य नाही त्याच्या बोलण्यामध्ये. पिसाळलेला माणूस काही बोलू शकतो.
आज जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. कसं वातावरण आहे? कारण प्रचाराला अवघे 3 दिवस शिल्लक आहेत. काय
नाही, अत्यंत पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा शिवसेना भाजप हातात हात घालून निश्चितपणे ही लढाई जिंकण्याच्या इराद्याने मैदानात उतरलेली आहे आणि 100% विजय हा आज शिक्कामोर्तब झाला आपल्या विजयावरती. भारतीय जनता पार्टी ताकदीने पाठीमागे उभा राहिली, काही आता तक्रारबाजी राहिली नाही.
विरोधक दावा
भाऊ, तुमच्या सभेला, जाहीर सभांना जास्त प्रतिसाद मिळतोय, कुठेतरी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण म्हणून विरोधकाकडनं तुमचं बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय असं काही वाटतंय?
हा मुद्दाम जाणीवपूर्वक आता त्यांचा जनाधार गेला ना, जनाधार गेलेला माणूस काय करू शकतो की असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांची दिशाभूल करायची. त्यांनी काही जरी केलं तर आता अवघड आहे. निश्चितपणे विजय वन वे विजय.
विरोधक दावा करताय की आमच्या राज्यामध्ये 200 जागा येतील. काय वाटतं तुम्हाला?
काय फुसका बार आहे तो काय होणार आहे? म्हणाला काय ते 288 पुढं म्हणू शकतात, त्याला काय काय खोटं आहे सर्व. युती महायुती जोरात आहे आणि बिलकुल 175 जागापर्यंत आम्ही जाऊ.
Okay, thank you.